Day 34 of 365. 3 February 1950 रोजी डॉक्टर BR आंबेडकर भारताचे पहिले कायदा मंत्री म्हणून संसदीय चर्चा आणि विधायी सुधारांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावत होते. या काळात त्यांनी दिवाळखोरी कायदा सुधारणा विधेयक आणि फौजदारी कायदा सुधारणा विधेयक यांसारख्या महत्त्वाच्या विधेयकांची मांडणी केली आणि त्यावर चर्चा केली. भारताची कायदा व्यवस्था बळकट करणे आणि वंचित समुदायांसाठी न्याय सुनिश्चित करणे हा त्यांच्या प्रयत्नांचा मुख्य उद्देश होता. त्यांच्या या विधायी योगदानामुळे न्यायसंगत समाज निर्माण करण्याच्या त्यांच्या व्यापक दृष्टिकोनाला चालना मिळाली, ज्यामुळे भारतातील अनेक कायदेशीर सुधारांची पायाभरणी झाली. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.